कोल्हापूर ग्रामीण भाजपा जिल्हा अध्यक्षपदी माननीय नाथाजी पाटिल यांची निवड झालेली आहे. आपण या ठिकाणी अ, सकाळपासून आणि कालपासून कार्यकर्त्यांच्या मध्ये उत्साह पाहत आहोत आणि या ठिकाणी त्यांचं त्यांच्या मायभूमीमध्ये आगमन झालेलं आहे. ते आपल्या सोबत आहेत. सर, काय भावना आहे? तुमच्या जिल्हा अध्यक्षपदी तुमची निवड झालेली आहे आणि अ, होऊ घातलेली विधानसभा निवडणूक आहे, त्याचबरोबर तुमचं काय ध्येय धोरण आहे, काय भावना आहेत, काय सांगाल तुम्ही?
भारतीय जनता पार्टीच्या जिल्हा अध्यक्ष पदावरती कालच महाराष्ट्र राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या सूचनेनुसार आणि आमच्या सर्वांचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनानुसार या राज्याचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी मला कालच भारतीय जनता पार्टीचा कोल्हापूर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून नियुक्तीचं पत्र दिलं. खरं तर गेली सत्तावीस वर्ष सातत्यानं या पक्षाचं काम करत असताना देव, देश आणि धर्म ही त्रिसूत्री मानून मी काम करतो आहे. त्यामुळे या पक्षाच्या पदावरती एक ना एक दिवस कधीतरी येणं होईल किंवा नाही याचा कोणताही विचार न करता या सगळ्या सा-, प-, पक्षाच्या प्रक्रियेमध्ये सातत्यानं देव, देश आणि धर्माचा विचार करूनच मी गेली सत्तावीस वर्ष सातत्यानं काम करतो. आणि या कामाची दखल घेऊन भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेतृत्वानं माझ्यावरती ही जी पक्षाचा जिल्हाध्यक्ष कोल्हापूरचा म्हणून जबाबदारी दिली त्याबद्दल मी सर्व वरिष्ठ नेतृत्वाचा आभार व्यक्त करतो, त्यांचा आभार अभिनंदन करतो. खरं तर पक्षाचं काम करत असताना अनेक चढ उतार पाहता, पाहण्यात आलेले आहेत. राजकारण करत असताना या सगळ्या गोष्टी होत असतात, परंतु ह्या होत असताना नाउमेद न होता, खचून न जाता पक्षाचा विस्तार सातत्यानं करत राहणं हे माझ्यापुढचं ध्येय असेल. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये या जिल्ह्याचे जे खासदार आहेत आदरणीय मुन्ना महाडिक साहेब, आमच्या सर्वांचे नेते आदरणीय सुरेशराव हळवणकर साहेब, या ठिकाणी काम करणारे माझ्याबरोबरचे सहकारी अलकेशराव कांदळकर यांच्या सर्वांच्या सहकार्यानं त्यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचा विस्तार या जिल्ह्यामध्ये करण्यासाठी मी अहोरात्र प्रयत्न करेन.
Live Maharashtra nine, Bhudargad.